नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं DnyanDharaवर. तर काल miraj G M C paper झालेला आहे आणि त्या पेपरमध्ये कोणत्या महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच त्याच्या रिलेटेड तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, जे आता अजून आपले पेपर शिल आहेत, काही विद्यार्थ्यांचे पेपर अजून झालेले नाहीत, तर तुमच्यासाठी अजून कुठले प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवला आहे आपण. काल आलेले प्रश्न तर आपण याच्यामध्ये घेणारच आहोत, सोबत तुम्हाला कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात ते पण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, तेही मुद्दे यामध्ये कव्हर केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण miraj G M C साठी सिरीज चालू केली होती आणि जे विद्यार्थी आपल्या सिरीज रेग्युलर बघत होते त्यामधले बरेचसे प्रश्न तुम्हाला miraj G M C मध्ये आलेले पाहायला मिळतात. मग ते जी के असेल, जी एस असेल, या विषयावर आधारित सर्व प्रश्न तुम्हाला विचारले गेलेत. तर आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आला होता की मराठी नववर्ष कोणत्या सणापासून साजरं करतात. तर बघा, आता इंग्रजी नवीन वर्ष जे आहे ते सध्या चालू झालेलं आहे. आज एक तारीख आहे, आज नवीन वर्ष आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. त्याच पद्धतीनं आता जी के मध्ये प्रश्न जो आहे त्याच्या रिलेटेडच विचारण्यात आलाय की मराठी नवीन वर्ष हे कोणत्या सणापासून साजरं केलं जातं. तर योग्य उत्तर आहे गुढीपाडवा या सणापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते. त्यानंतर बघा, दुसरा प्रश्न आला होता याच्यामध्ये की पियुष गोयल यांच्याकडे कोणते मंत्रालय आहे. तर पियुष गोयल यांच्याकडे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय आहे. तसेच सोबत त्यांच्याकडे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि वस्त्रोद्योग हे मंत्रालय सुद्धा त्यांच्याकडे असलेले आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, पियुष गोयल यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला होता. मग केंद्रीय मंत्रिमंडळातील महत्त्वाचे मंत्री, त्यांच्याकडे कोणती खाती आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा पण या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. राज्य मंत्रिमंडळावर पण तुम्हाला प्रश्न विचारले जात असतात. ठीक आहे, तर त्याच्यानंतर बघा, आता महत्त्वाचं जर आपण बघितलं तर अजित पवार यांच्याकडे या ठिकाणी एक नवीन खातं देण्यात आलेलं आहे. त्याच्या संबंधित अपडेट मी तुम्हाला थोड्या वेळाने टेलिग्राम चॅनलला अपडेट देतो. ठीक आहे, आता सध्या बघा पियुष गोयल यांच्याकडे जर बघितलं तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय आहे. ठीक आहे, तसंच ग्राहक मंत्रालय असेल, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय व वस्त्रोद्योग ही सर्व मंत्रालये सध्या पियुष गोयल यांच्याकडे असलेले आपल्याला बघायला मिळतात. मग केंद्र सरकारमधील काही महत्त्वाचे केंद्रीय मंत्री आणि त्यांचे या ठिकाणी आपल्याला खाते जे आहेत ते बघायचे आहेत. तर नरेंद्र मोदी यांच्याकडे पंतप्रधान पद आहे, कार्मिक, सार्वजनिक तक्रारी, पेन्शन, अणुऊर्जा आणि अंतराळ विभाग ह्या सर्वांची जबाबदारी नरेंद्र मोदी यांच्यावर आहे. राजनाथ सिंग यांच्याकडे संरक्षण मंत्री पदाची जबाबदारी आहे. तर अमित शहा यांच्याकडे गृहमंत्री आणि सहकार मंत्री पदाची जबाबदारी आहे. तर अमित शहा हे भारताचे पहिले सहकार मंत्री पण आहेत. तो पण प्रश्न येऊ शकतो की भारताचे पहिले सहकार मंत्री कोण आहेत, तर अमित शहा हे भारताचे पहिले सहकार मंत्री आहेत. त्यानंतर बघा, नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते, वाहतूक आणि महामार्ग मंत्रीपद आहे. निर्मला सीतारामन यांच्याकडे अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत त्या. एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत.
जे पी नड्डा हे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आहेत, तर शिवराज सिंह चौहान हे कृषी मंत्री आहेत आणि शेतकरी कल्याण मंत्री आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा धर्मेंद्र प्रधान हे शिक्षण मंत्री, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री आहेत. तर अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री, माहिती प्रसारण मंत्री, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री या ठिकाणी असलेलं बघायला मिळतं. त्याच्यानंतर बघा पुढं आहे मनोहरलाल खट्टर खट्टर गृहनिर्माण मंत्री आहेत, शहरी व्यवहार मंत्री आहेत. तर पियुष गोयल हे वाणिज्य आणि विज्ञ आणि उद्योग मंत्री या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय कोणाकडे आहे? तर पियुष गोयल यांच्याकडे आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आला होता खेळाशी संबंधित हा प्रश्न हो, लेखकाशी संबंधित हा प्रश्न होता की बानू मुश्ताक कोणत्या राज्याच्या आहेत? या कर्नाटक राज्याच्या आहेत आणि प्रसिद्ध लेखिका आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रश्न विचारण्यात आला होता. मग महाराष्ट्रातील आणखीन काही प्रसिद्ध लेखक वगैरे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, त्यांचं साहित्य कोणतं आहे ते माहिती असणं आवश्यक आहे, तर ते पण आपण या ठिकाणी घेतलंय. तर विष्णू सखाराम खांडेकर, ज्यांना आपण वि स खांडेकर म्हणून ओळखतो, मराठीतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहेत. ययाती या कादंबरीसाठी त्यांना पहिला मराठीतील ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो या कादंबरीला मिळाला होता. ठीक आहे. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर आहेत, ज्यांना कुसुमाग्रज म्हणून आपण ओळखतो. थोर कवी आहेत, नाटककार आहेत, नटसम्राट नाटकासाठी ते ओळखले जातात. ठीक आहे. यांचं प्रसिद्ध नाटक आहे नटसम्राट. त्यानंतर पुढचे आहेत पुरुषोत्तम भास्कर भावे, ज्यांना आपण पु ल देशपांडे म्हणून ओळखतो, प्रसिद्ध विनोदी लेखक म्हणून यांना ओळखलं जातं, नाटककार आणि व्यक्तिचित्रकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचं व्यक्ती आणि वल्ली हे नाटक जे आहे अत्यंत प्रसिद्ध असलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर भालचंद्र नेमाडे आहेत, प्रसिद्ध कादंबरीकार. त्यांची कोसला ही कादंबरी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि तिला ज्ञानपीठ पुरस्कार पण प्राप्त आहे. त्यानंतर वि दा करंदीकर आहेत, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी आहेत ते पण. अण्णाभाऊ साठे आहेत, ज्यांची फकीरा, सुलतान, वैजयंता यासारख्या वास्तववादी कादंबऱ्या अत्यंत प्रसिद्ध असलेल्या आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आहे शिवाजी सावंत, यांचं मृत्युंजय आणि छावा ऐतिहासिक कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. तर हरिनारायण आपटे यांचं आधुनिक मराठीचे जनक या ठिकाणी म्हणलं जातं, कादंबरीचे जनक आधुनिक मराठीच्या यांना म्हटलं जातं. तर आनंद यादव यांची झोंबी हे आत्मचरित्र आणि कादंबरीसाठी ते प्रसिद्ध आहेत. तर विश्वास पाटील यांचं पानिपत आणि संभाजी ह्या ऐतिहासिक कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. तर हे महाराष्ट्रातील प्र प्रसिद्ध लेखक आणि त्यांचे साहित्यिक आहेत, जे की परीक्षेमध्ये येणाऱ्या तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सध्या नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री म्हणून निवडून आलेले आहेत. मग काही महत्त्वाचे राज्य आणि त्यांचे मुख्यमंत्री आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. जसं उत्तर प्रदेशचा विचार केला तर योगी आदित्यनाथ, आसामचा विचार केला तर हेमंत बिस्वा शर्मा, अरुणाचल प्रदेश पेमा पेमा खांडू, त्यानंतर छत्तीसगड विष्णुदेव साय, कर्नाटक सिद्धरमैया, ओडिशा मोहनचरण माझी, उत्तराखंड पुष्कर सिंह धामी, दिल्ली रेखा गुप्ता, जम्मू अँड काश्मीर उमर अब्दुल्ला आणि तेलंगणाचे रेवंत रेड्डी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्याला माहितच आहे देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आला होता, हिवाळी आणि उन्हाळी ऑलिम्पिक किती वर्षांनी असते? तर प्रत्येकी चार वर्षांनी असते. महत्त्वाच्या स्पर्धा जर आपण आंतरराष्ट्रीयमध्ये पाहिल्या तर ऑलिम्पिक गेम्स दर चार वर्षांनी आयोजित केले जात असतात. ठीक आहे. त्यानंतर आशियाई स्पर्धा ज्या आहेत केवळ आशिया खंडातील देशांसाठी ह्या स्पर्धा आहेत, दर चार वर्षांनी या पण भरवल्या जातात. आणि राष्ट्रकूट खेळ पण या ठिकाणी आहेत, जे की आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहेत ज्या ब्रिटिश साम्राज्याच्या भाग राहिलेल्या देशामध्ये खेळवल्या जातात. म्हणजे ब्रिटिशांचे ज्या ज्या प्रांतावर ज्या ज्या देशांवर सत्ता होती त्या सर्व देशांमध्ये राष्ट्रकूट नावाची ही जी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहेत त्या खेळवल्या जात असतात. त्यानंतर बघा दार्जिलिंग कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये हे थंड हवेचं ठिकाण, हिल स्टेशन असलेलं आपल्याला पाहायला मिळतं दार्जिलिंग. त्यानंतर पुढचा प्रश्न आला होता की पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर पंप वाटून गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड कोणत्या राज्याने केला आहे? तर महाराष्ट्राने हा विक्रम या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतं. सौर ऊर्जा पंप लागवडीमध्ये किंवा लावण्यामध्ये महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आहे. एकूण देशाचा जर विचार केला तर देशामध्ये जेवढे काही सौर पंप लागलेले आहेत त्याच्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के हे एकट्या महाराष्ट्रामध्ये लावण्यात आलेले आहेत. त्यानंतर मग महाराष्ट्र असेल किंवा केंद्र सरकारच्या ज्या काही महत्त्वाच्या काही योजना आहेत त्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे दोन हजार पंचवीस मधल्या, ज्या की तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. परीक्षेमध्ये त्याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जात असतात. तर त्यामध्ये बघा आयुष्यमान भारत योजना आहे, ज्याला आपण P M J F J A Y म्हणून पण ह्या ठिकाणी आपण ओळखत असतो. ठीक आहे, आयुष्यमान भारत योजना. त्यानंतर प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, प्रधानमंत्री जन धन योजना आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना आहे. त्यानंतर विकसित भारत महाराष्ट्र संकल्पना आहे, महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे. राज्य सरकार दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात शाश्वत व सर्वसमावेशक विकासावर भर देत आहे, त्यासाठीची योजना आहे. त्यानंतर थेट परकीय गुंतवणुकीत एफ डी आय महाराष्ट्र या ठिकाणी देशामध्ये अव्वल स्थानावर आहे. हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. थेट परकीय गुंतवणुकीत ज्याला आपण एफ डी आय म्हणून ओळखतो, तर दे देशामधील सर्वात अव्वल राज्य कोणतं ठरलंय? तर महाराष्ट्रामध्ये. एकट्या महाराष्ट्रामध्ये जवळपास साठ टक्के जी एफ डी आय आहे ती एकट्या महाराष्ट्रामध्ये बाहेर देशातून गुंतवणूक झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे. त्यानंतर बघा दावोस परिषद आहे दोन हजार पंचवीसची. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राने त्रेसष्ट कंपन्यांसोबत सामंजस्य करार करून अव्वल स्थान कायम राखलेले आहे. त्यानंतर बघा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे. पात्र कुटुंबांना प्रतिवर्ष दीड लाख ते अडीच लाख रुपयापर्यंत कॅशलेस उपचार या योजनेअंतर्गत देण्यात येत असतात. ठीक आहे, महत्त्वाच्या योजना या ठिकाणी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.
त्यानंतर बघा प्रश्न आला होता की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा महाराष्ट्रामध्ये हे राष्ट्रीय उद्यान आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी हे राष्ट्रीय उद्यान असलेलं पाहायला मिळतं. मग महत्त्वाचे राष्ट्रीय उद्याने या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहेत. ताडोबा राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, पेंच राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्प दोन्ही आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यान असेल, मेळघाट राष्ट्रीय उद्यान असेल, यालाच आपण पक्षी अभयारण्य म्हणून पण ओळखतो. त्यानंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे की मुंबई स्थित आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यान जर आपण पाहिलं तर चिखलदरा परिसरात आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प राष्ट्रीय उद्यान अमरावतीमध्ये आहे. तर चांदोली उद्यान हे आपल्याला पश्चिम घाटात असलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे. त्यानंतर पेंच नागपूरमध्ये आणि ताडोबा चंद्रपूरमध्ये. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान म्हणून ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यानाला ओळखलं जात असतं. प्रश्न पुढचा आहे, शिपायाचे बंड होऊन कोणत्या वर्षी पहिले स्वतंत्र युद्ध झाले? तर बघा अठराशे सत्तावन्नचा उठाव जो आहे शिपायांचे बंड, आणि यालाच आपण स्वतंत्र युद्ध, पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हणून पण या ठिकाणी ओळखलं जातं. सुरुवात झाली होती दहा मे अठराशे सत्तावन्नला मेरठ या ठिकाणी. नेतृत्व केलं होतं मंगल पांडे यांनी, बहादूर शाह जफर, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांनी. आणि कारण होतं एनफिल्ड रायफलमध्ये गाय आणि डुकराची चरबी लावलेली काडतुसे. आता या अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे वेगवेगळी कारणे आहेत. ताई आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल स्पेशल प्रश्न घेतले होते जी एम सी भरतीसाठी, त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आपण कव्हर केल्या होत्या. ठीक आहे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला त्या व्हिडिओजमध्ये सांगितली होती. जर तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दलचे सर्व जे सरळ सेवा परीक्षामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकत होते ते सर्व आपण घेतलेले होते. त्यानंतर बघा प्र याच्याबद्दल अजून महत्त्वाची माहिती पण आपण अजून घेतली की याच्यावर अजून काय काय प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. मग ह्याच्यामध्ये मग अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कुठून झाली, कधी झाली? तर बघा या उठावाची औपचारिक सुरुवात दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी मेरठ येथील लष्करी छावणीतून झाली. मंगल पांडे यांनी या उठावाला सुरुवात केली होती. ठीक आहे, एनफिल्ड रायफलवर जे काही काडतूस होते त्याच्यावर डुकराची आणि गाईची चरबी लावली जात आहे. ही जी अफवा आहे सैनिकामध्ये पसरली होती आणि त्यामुळे नियोजित तारखेच्या अगोदरच अठराशे सत्तावन्नच्या उठावाला सुरुवात झाली होती. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावाला पहिले भारतीय स्वतंत्र युद्ध कोणी संबोधले? तर विनायक दामोदर सावरकर यांनी. उठावाचे मुख्य कारण तत्कालीन कारण हो कारण होतं एनफिल्ड रायफलवर काडतुसांना गाय आणि डुकराची चरबी लावली. त्याच्यानंतर अफवा ज्यामुळे सैनिकांच्या भावना, ज्या धार्मिक भावना आहेत त्या दुखावल्या आणि त्यातूनच मग हे उठावाला सुरुवात झाली. उठावाचे प्रमुख नेते कोण होते? तर दिल्लीचं नेतृत्व बहादूरशाह जफर याने केलं, झाशीचं नेतृत्व लक्ष्मीबाई यांनी केलं, कानपूरचं नेतृत्व नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपेंनी केलं, तर लखनौचं बेगम हजरत महल यांनी केलं, बिहारचं नेतृत्व कुंवर सिंग यांनी केलं आणि महाराष्ट्रामध्ये अठराशे सत्तावन्नचा जो उठाव आहे तो महाराष्ट्र सातारा या ठिकाणी छत्रपती प्रताप प्रतापसिंह महाराज यांनी नेतृत्व केलं. कोल्हापूरमध्ये गडकरी यांनी, नेतृत्व केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे परिणाम काय झाले, तर ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपली, भारताचा कारभार थेट ब्रिटिश पार्लमेंटकडे सोपवण्यात आला. अठराशे अठ्ठावन्नचा राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला, ज्याद्वारे भारतीयांना काही आश्वासने देण्यात आली आणि गव्हर्नर जनरल हे पद बदलून व्हाईसरॉय पद करण्यात आले. हे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या नंतर घडलेल्या मुख्य घटना आहेत. जो बदल झाला तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मग याच्यावर पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जात असतो. स्टॉप करून स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा टेलिग्रामला तुम्हाला पी डी एफ याची मिळून जाईल. ठीक आहे. त्यानंतर बघा उठाव अपयशी होण्याचं कारण काय आहे, तर केंद्रीय नेतृत्वाचा अभाव, आधुनिक शस्त्रास्त्रांची कमतरता, संपूर्ण भारत भारताचा पाठिंबा न मिळणे हे उठाव अयशस्वी होण्याचे प्रमुख कारण आहेत. पुढं आहे फातिमा बायो देशाच्या कोणत्या देशाची आहे, तर सिएरा लिओन या देशाच्या फर्स्ट लेडी आहेत त्या. ठीक आहे. प्रश्न बारावा आहे, ओमानची राजधानी कोणती, तर मस्कत ही ओमानची राजधानी आहे. भारत आणि शेजारील देशाच्या राजधान्या पाठ करून जावा, जर पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, नेपाळ आहे, भूतान आहे, त्यानंतर म्यानमार आहे, त्यानंतर चीनचे पाठ करा, अमेरिका, रशिया जे काही प्रसिद्ध मोठे देश आहेत त्यांच्या पाठ करून जावा, परीक्षेमध्ये त्याच्यावर पण प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर बघा गंगटोक कोणत्या राज्याची राजधानी आहे, तर सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक. बऱ्याच परीक्षेमध्ये बघा तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमध्ये जे काही जी एसचे प्रश्न कव्हर केले ना, सेवन सिस्टर जे आहेत ना त्यांच्या राजधान्या येतील म्हणून मी तुम्हाला बरेच वेळेस सांगितलं होतं आणि त्यामध्ये तुम्हाला राजधान्या विचारल्या जातातच, कारण ते थोडंसं कन्फ्युजन मध्ये वगैरे वाटतं. तर या साईडच्या पण थोडं राजधान्या पाठ करून जावा. सर्व राज्य आणि त्यांच्या राजधान्या मी इथं दिलेल्या आहेत, तुम्ही बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण खूप आहेत या सर्व तुम्हाला लगेच वाचून नाही दाखवू शकत. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा याचं पी डी एफ जे आहे टेलिग्रामला मी तुम्हाला देत आहे. ठीक आहे. त्यानंतर विष्णुदास भावे यांचे पहिले मराठी नाटक कोणते, तर सीता स्वयंवर हे विष्णुदास भावे यांचं पहिलं नाटक होतं. याच्यावर जिल्हा विशेषमध्ये हा जो प्रश्न आहे ना मी कव्हर केला होता, मिरज सांगली जिल्हा विशेष जे प्रश्न आहेत ना हे याच्यामध्ये हा जो प्रश्न आहे मी कव्हर केला होता, जो की तुम्हाला परीक्षेला जशाचा तसा आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे की वि स खांडेकर यांच्या कोणत्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले, तर ययाती या कादंबरीला त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. मग विष्णुदास सखाराम खांडेकर यांना ज्ञानपीठ मिळालेला आहे. विष्णू वामन शिरवाडकरांना कुसुमाग्रजसाठी मिळाला आहे. विदा करंदीकरांना मराठीतले ज्येष्ठ कवी विदा करंदीकर संपूर्ण साहित्य योगदानासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर मग हे जे काही तुम्हाला साहित्यिक दिलेले आहेत मी हे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त आहेत, बघून घ्या किंवा याचा पण स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. ठीक आहे. प्रश्न सोळावा आहे, एकतीस ऑक्टोबर कोणाच्या जयंतीनिमित्त एकता दिन साजरा करतात, तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त. ठीक आहे.
प्रश्न सतरावा आहे, डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ठीक आहे, डब्ल्यू एच ओचं मुख्यालय जे आहे जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय ज्या संघटना आहेत ना, तर मॅक्सिमम संघटनाचे मुख्यालय जे आहेत ते जिनिव्हाला असलेले आपल्याला बघायला मिळतात स्वित्झर्लंडमध्ये. मग महत्त्वाच्या काही संघटना मी इथं घेतल्या ज्याचे मुख्यालय पण आपण या ठिकाणी बघू शकता. तर संयुक्त राष्ट्रसंघ ज्याला आपण यू एन किंवा यू एन ओ म्हणून पण ओळखतो, तर न्यू न्यूयॉर्क या ठिकाणी अमेरिकेमध्ये त्याचं मुख्यालय. जागतिक आरोग्य संघटनेचं डब्ल्यू एच ओचं जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये. जागतिक व्यापार संघटना ज्याला आपण डब्ल्यू टी ओ म्हणून ओळखतो, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जिनेवा स्वित्झर्लंडला आहे याचं मुख्यालय. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी नाणेनिधी I am F म्हणून ओळखतो त्याला आपण, वॉशिंग्टन डी सी अमेरिके इथं याचं आपल्याला मुख्यालय असलेलं बघायला मिळतं. जागतिक बँकेचं मुख्यालय वॉशिंग्टनमध्ये आहे अमेरिकामध्ये, तर युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं जिनेवाला आहे. नाटोचं मुख्यालय ब्रुसेल्सला आहे बेल्जियममध्ये. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं या ठिकाणी जे मुख्यालय आहे हे हेग नेदरलँडमध्ये आहे. युनिसेफचं न्यूयॉर्कमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचं मुख्यालय ज्याला आपण I A E A म्हणून ओळखतो तर व्हिएन्ना येथे आहे ऑस्ट्रियामध्ये. त्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मुख्यालय लुसाने स्वित्झर्लंडमध्ये आहे. इंटरपोलचं मुख्यालय लिओन फ्रान्समध्ये आहे. जागतिक वन्यजीव निधीचं या ठिकाणी ज्याला आपण डब्ल्यू डब्ल्यू एफचं मुख्यालय ग्रँड स्वित्झर्लंडमध्ये आहे. तर आशियाई विकास बँकेचं मुख्यालय मनिला फिलिपिन्समध्ये असलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे, इथं तुम्हाला मी वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन याला काय म्हटलं जातं, याचं शॉर्ट फॉर्म काय आहे आणि लॉंग फॉर्म काय आहे, दोन्ही गोष्टी कव्हर केल्यात, पाठ करून जावा. परीक्षेत याच्यापैकी अजून काही प्रश्न विचारले जातीलच आंतरराष्ट्रीय संघटनांवर आधारित. ठीक आहे, नाबार्ड, तर नाबार्ड कोणासाठी काम करते? तर कृषी आणि ग्रामीण विकासासाठी नाबार्ड काम करते, कर्ज देण्याचं काम करत असते. ठीक आहे, कृषी घटकाला आणि ग्रामीण भागामधील कृषी घटकाला आणि बँकांना कर्ज देण्याचं काम करतं. तर P M J A Y योजनेअंतर्गत एचा फुल फॉर्म काय आहे? तर आरोग्य आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचं पूर्ण लॉंग फॉर्म असलेलं आपल्याला बघायला मिळतं. काही योजना महत्त्वाच्या केंद्राच्या आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलेल्या आहेत, त्याचं पी डी एफ तुम्हाला मी देणारच आहे टेलिग्रामला, परत एकदा पी डी एफ पाहून घ्या, अभ्यास बऱ्यापैकी तुमचा होऊन जाईल याच्यामध्ये. ठीक आहे, पण पी डी एफ आपल्याला संध्याकाळपर्यंत मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर बघा अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे पार पडले? तर मुंबईमध्ये. अठराशे सत्तावन्नमध्ये राष्ट्रीय सभेचं, यालाच काँग्रेस पण आपण म्हणू शकतो. ठीक आहे, कोणाला माहिती नसेल तर काँग्रेस, काँग्रेसचं जे पहिलं अधिवेशन आहे अठराशे पंच्याऐंशीमध्ये झालं होतं मुंबईला. कोठे झालं तर गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयामध्ये याचं अधिवेशन आपल्याला झालेलं पाहायला मिळतं राष्ट्रीय सभेचं. ठीक आहे, अठराशे पंच्याऐंशीमध्ये पहिले अध्यक्ष कोण होते मुंबईला जे अधिवेशन झालं तर उमेशचंद्र बॅनर्जी. ठीक आहे, दुसरे अधिवेशन अठराशे शहाऐंशी कलकत्तामध्ये, अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. तिसरे अधिवेशन अठराशे सत्त्याऐंशीमध्ये मद्रास येथे, तर सय्यद बदरुद्दीन तय्यब हे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. चौथे अधिवेशन अठराशे अठ्ठ्याऐंशी अलाहाबादमध्ये, जॉर्ज युल हे पहिले इंग्रज अध्यक्ष होते. तर लाहोरला एकोणीसशे एकोणतीसला अधिवेशन झालं, जवाहरलाल नेहरू हे पूर्ण स्वराज्य <clears throat> ठराव या अधिवेशनामध्ये पूर्ण झाला होता, संमत करण्यात आला होता. आणि एकोणीसशे एकतीस कराची अधिवेशन सरदार वल्लभभाई पटेल अध्यक्ष आणि मौलिक अधिकाराचा ठराव याच्यामध्ये संमत करण्यात आला होता. एकोणीसशे अडतीस ते एकोणचाळीस हरिपुरा ते त्रिपुरा येथील त्रिपुरी येथील अधिवेशनाचे अध्यक्ष सुभाषचंद्र बोस होते. महत्त्वाचे अधिवेशन आहेत राष्ट्रीय सभेची, अध्यक्ष महत्त्वाचे आहेत, पहिले मुस्लिम असतील, इंग्रज अधिकारी अध्यक्ष असतील, तर हे सगळं परीक्षेमध्ये विचारलं जात असतं. पाठ करून जावा, दिलेला आहे त्याचा अभ्यास परत करून जावा. प्रश्न पुढचा आहे, दोन हजार तेवीस हॉकी वर्ल्ड कप राऊरकेला येथे पार पडला, ते कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा या राज्यामध्ये आहे. त्यानंतर बघा प्रश्न आपला पुढचा आहे, रणजी कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर या क्रिकेट खेळाशी संबंधित अजून एक तुम्हाला सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी माहिती असेल, ऐकलं असेल. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी ही झारखंड राज्याने दोन हजार पंचवीस जे काही ट्रॉफी आहे जिंकलेली आहे. आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये क्रिकेटच्या तर सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीच्या इतिहासामध्ये झारखंडने पहिल्यांदाच ती जी ट्रॉफी आहे जिंकलेली आहे. त्याचा कर्णधार होता ईशान किशन, याच्या नेतृत्वाखाली त्यांनी पहिल्यांदा या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलेलं आहे. हे पण लिहून घ्या, पाठ करून ठेवा, परीक्षेमध्ये येऊ शकतं. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, अशोक सराफ यांना कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी पद्मश्री पुरस्कार मिळाला? तर कला आणि अभिनय क्षेत्रासाठी त्यांना पुरस्कार मिळाले. मग पंचवीस मधील महाराष्ट्रातील ते व्यक्ती आपण बघतोय की ज्यांना पुरस्कार मिळालेत, कोण कोणते कोणते. मग पद्म पुरस्कार कोणाकोणाला मिळालाय? मनोहर जोशी, अशोक सराफ यांच्यासोबत चौदा जणांना पद्म पुरस्कार मिळालाय. साठवा आणि एकसष्टावा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार रिंकू राजगुरू, अमृता खानविलकर यांच्यासारख्या कलाकारांना जाहीर झालाय. इतर पुरस्कार गाणसम्राज्ञी लता मंगेशकर दोन हजार पंचवीस, चित्रपती कैलासवासी व्ही शांताराम, स्वराज्य स्वर्गवासी राज कपूर जीवनगौरव पुरस्कार, विशेष योगदान पुरस्कार, हे पुरस्कार तुम्हाला बघून जायचंय, हे तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर पुढचा आहे I N S C R दोन हजार पंचवीस पुरस्कार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. I am पीमध्ये ठेवा, विचारलं जाईल. ठीक आहे, पुरस्काराचं नाव आहे I N S C R दोन हजार पंचवीस पुरस्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेला आहे.
आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते, घटना समितीचे अध्यक्ष होते, महत्त्वाचे व्यक्ती आहेत. यांच्यावर प्रश्न तुम्हाला बऱ्याच परीक्षांमध्ये विचारलेले पाहायला मिळतात. बघा, आता सध्या मग राष्ट्रपती, पंतप्रधान आणि उपराष्ट्रपतीबद्दल आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर भारताचे राष्ट्रपतीमध्ये जर आपल्याला महत्त्वाचं पाहायचं झालं तर राष्ट्रपती हे भारताचे प्रम प्रथम नागरिकांनी घटनात्मक प्रमुख म्हणून ओळखले जात असतात. विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, ज्या पंधराव्या आहेत. कार्यकाळ आहे पंचवीस जुलै दोन हजार बावीस पासून आत्तापर्यंत, एकूण आता सध्या त्यांचा कार्यकाळ चालू आहे. बावीस जुलै बावीस पासून पाच वर्षापर्यंत राष्ट्रपती त्यांच्या पदावर कार्यरत असतात. पहिले राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत. उपराष्ट्रपतीबद्दल बघायचं झालं तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. विद्यमान उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्ण आहेत. पूर्वीच्या महाराष्ट्राचे हे राज्यपाल होते. पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. कार्यकाळ बारा सप्टेंबर पंचवीस पासून त्यांचा सुरू झालेला आहे पुढच्या पाच वर्षासाठी. आणि पहिले उपराष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत त्यांचा कार्यकाळ होता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे पंतप्रधान. पंतप्रधान हे देशाचे वास्तविक प्रमुख आणि कार्यकारी मंडळाचे नेते असतात. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. चौथावे व्यक्तिगत पंतप्रधान, सलग तिसऱ्यांदा कार्यकाळ त्यांचा चालू आहे. कार्यकाळ सव्वीस मे चौदा पासून ते आतापर्यंत पंतप्रधान पदावर कार्यरत आहेत. आणि पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे सत्तेचाळीस ते चौसष्ट पर्यंत. ठीक आहे, हे सर्व काही महत्त्वाचे प्रश्न जे आपल्याला आतापर्यंत ह्या परीक्षेमध्ये आलेत miraj G M C मध्ये ते जवळपास आपण कव्हर केलेत. आणि याच्यासोबतच तुम्हाला अजून कुठले प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. याची पी डी एफ तुम्हाला मोफतमध्ये मिळून जाईल. अभ्यास करा आणि चांगला अभ्यास करा. जी के जी एसवर जास्त भर दिसतोय आपल्याला या ठिकाणी miraj G M C मध्ये. ठीक आहे, मराठीचे प्रश्न जवळपास आलेच नव्हते पहिल्या पेपरमध्ये. इथून पुढच्या पेपरमध्ये काय होते त्याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचू. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रापर्यंत शेअर नक्की करा, जो मित्र तुमचं जी एम सीची तयारी करतोय. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.